वाळूज औद्योगिक परिसरातील हँडग्लोज बनवणाऱ्या सनशाईन एंटरप्राइज कंपनीला आग लागून सहा कामगारांचा मृत्यू झाला आहे. चार कामगारांनी स्वतःचा जीव वाचवला. ही घटना तीस डिसेंबर रोजी रात्री घडली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार वाळूज औद्योगिक परिसरात सनशाईन एंटरप्राइजेस सी दोनशे सोळा या हँडग्लोव्स बनवणाऱ्या कंपनीमध्ये बिहार येथील वीस ते पंचवीस कामगार काम करतात. दहा कामगार कंपनीमध्ये राहतात. सगळे झोपेत असताना अचानक काही झोपलेल्या कामगारांना गरम लागल्याने जाग आली. नेमकी बाहेर पडण्याच्या ठिकाणी आग लागल्याने बाहेर येणे शक्य नव्हते. परंतु काही कामगारांनी पत्रे उलकटून एका झाडाच्या साहाय्याने बाहेर आले. घटनेची माहिती मिळताच सहा ते सात अग्निशामक बंब, चार रुग्णवाहिका व सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक थोरात यांच्यासह Waluj M I D C police ठाण्याचे पोलीस अधिकारी व अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले व तब्बल चार तासानंतर आग विझवण्याचे काम करण्यात आले आहे. Chandrakant Chabuk sir, A I N news, Waluj.
Okay.
Me station officer Mohan Mungse, municipal corporation, Chhatrapati Sambhajinagar. आम्हाला दोन वाजून पंधरा मिनिटांनी कॉल मिळाला. इथं आल्यानंतर फॅक्टरी पूर्णपणे फायर कॉलमध्ये जळत होती. नंतर तिथल्या स्थानिक लोकांना मा- माहिती दिली की आज सहा लोक कॅज्युअलिटीमध्ये अडकलेली आहे. थोडंसं कुलिंग करून माझे जवानमध्ये गेल्यानंतर ते सहा लोकांना बाहेर काढण्यात आलं. आता सध्या फायर कुलिंगचं काम चालू आहे.
एक अकबर है, मेरा नाम अली अकबर है। हम लोग सोए हुए थे, <clears throat> काम बंद हो गया था कम और कंपनी का भाई जो है ना सो आया बाद में कहीं से करीब बारह बजे करीब। वो अंदर घुसा, जाके सोया। फिर थोड़ा देर के बाद एकदम ताव लगने लगा तो हम कम्बल तम्बल ओढ़ के सोए हुए थे। सोए हुए थे तो एकदम ताव लगने लगा, बोले क्या हो गया। और उठे तो एकदम धंधरा ले रहा आग। उसके बाद हम हल्ला करने लगे, आवाज़ देने लगे सबको, आग लग गया, आग लग गया। और फिर ऊपर चढ़ गए सीढ़ी पे, फिर छत पे से पेड़ पर पेड़ पर से नीचे उतरे हम चार आदमी तक ऐसा हुए। हम लोग अंदर पांच आदमी फंसे हुए हैं अभी।
अंदर कितने फंसे हैं? क्या क्या नाम है उनका?
एक का नाम मरगूफ है, एक का नाम एक का नाम भुल्ला है, एक का नाम।